आली विठ्ठलाची हाक, धरली मी पंढरीची वाट. रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव सुयोग राणे आणि मी पुन्हा एकदा तुमचं तुमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज खूप दिवसाच्या प्लॅनिंग नंतर आज आम्ही चाललोय पंढरपूरला. आज आमची ट्रेन चार वाजून पंचवीस मिनिटांनी होती, ती एक तास उशीर असल्यामुळे आता पाच पंचवीसला ही ट्रेन येणार आहे. आणि ही ट्रेन बेळगाववरनं तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी मिळणार आहे. आणि पुढे आमची जर्नी मी आमच्या ब्लॉग्समध्ये रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न नक्की प्रयत्न करणार आहे. रामकृष्ण हरी. तर आज आम्ही आलेलो आहे दक्षिणची काशी ज्याला म्हटलं जातं, विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरमध्ये. आणि काल अ, साडे अकरा वाजता आमची ट्रेन, अ, आम्ही उतरलो ट्रेनमधून आणि आम्ही इथे गजानन महाराज भक्त निवासमध्ये आम्ही अ, आमचा मुक्काम आहे. खूप सुंदर अशी जागा आहे. जर तो हॉटेल्समध्ये तर आम्ही कधी राहिलो असतो, तर हा एक वेगळा अनुभव आहे. अ, सगळी लोकं भक्त, तुम्हाला इथे तीस रुपयेपासून रूम ते नऊशे रुपयेपर्यंत, हजार रुपयेपर्यंत रूम्स मिळतात. तर कधी पंढरपूरला आला तर भक्त निवासमध्ये राहावा आणि एक चांगला अनुभव घ्या. तर आता आम्ही नाश्ता करायला जात आहोत आणि नाश्त्यामध्ये इथे नाश्ता जेवणाची खूप चांगली सोय आहे. तर चला बघूयात नाश्ता कसा आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की मी आज पंढरपूरच्या पावनभूमीमध्ये आहे. आम्ही श्री गजानन महाराज भक्त निवासमध्ये आमचा मुक्काम आहे. खूप क्लीन, खूप छान अशी ही राहण्याची सोय आहे. आम्हाला जिकडनं आम्ही रिक्षाने तो रिक्षावाला म्हणायला लागला की हे छान नाही आहे, कारण हॉटेलमध्ये घेऊन गेला की त्यांना पण थोडे कमिशन मिळतं. तर तुम्ही बघू शकता एवढं क्लीन आहे, एवढं छान आहे. मी फ्रंट कॅमेरा ऑन करून दाखवेनच. तर मी इथे माझ्या आईबाबांसोबत आणि माझ्या बहिणीसोबत आलो. हे आहेत माझे हँडसम बाबा. आई ही आहे माझी सुंदर आई आणि ती माझी ओनली सिस्टर.
मला नाही काय पण.
तर मी आता बॅक कॅमेरा ऑन करून तुम्हाला किती छान, किती स्वच्छ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर Pandharpur जर बद्दल जर बोलायचं झालं तर पंढरपूरचं नाव पंढरीपूर होतं आणि पंढरपूरचे वेगवेगळे नाव आहेत, Pandharpur, पंढरीपूर. कन्नडमध्ये त्याला पंढरीगे म्हटलं जातं, पंढरगे म्हटलं जातं. आणि विठ्ठलाचे भक्त फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर कर्नाटकामध्ये सुद्धा खूप सारे भक्त आहेत विठ्ठलाचे. आणि काल आम्ही ट्रेनमधनं भजन करत आलो, ह्याचा तुम्ही व्हिडिओ मागे बघितलाच असणार. तर ती लोकं त्यांची मातृभाषा होती कन्नड, खरं जे भजनं म्हणत होते ते भजन ते मराठीमध्ये होते. तर हीच आहे माझ्या विठ्ठलाची महिमा की कुठलीही भाषाची लोकं भजन तर ते मराठीतच गातात. तुकाराम महाराजांचे भजन, नामदेव महाराजांचे भजन, हे महारा हे भजन त्यांना मराठी, त्यांनी आपसमध्ये कन्नड बोलत होते, पण ते भजन जे गात होते ते भजन मराठीमध्ये होतं, शुद्ध मराठीमध्ये होते. आम्ही ऑफ सीझन येऊन सुद्धा खूप गर्दी आहे. आम्ही जिथे राहत होतो तिथे सगळे रूम्स बुकड होते आणि हल्लीच वारी पण संपलेली आहे, त्यामुळे दरवेळी जेवढी गर्दी असते त्याच्यापेक्षा कमीच गर्दी आहे. तर आम्ही मंदिराकडे पोहोचलेलो आहे. मंदिराकडे मोबाईल अलाव नाही आहे, तर पहिला चंद्रभागेकडे आम्ही जाणार आहे. चंद्रभागेकडनं आम्ही वापस विठ्ठलाच्या दर्शनाला येणार आहे. वाळवंटी चंद्रभागेच्या तिरी झेंडा रोविला. आम्ही ह्याचा उल्लेख भजनामध्ये ऐकत आलो, ही ओळ भजनामध्ये ऐकत आलोय. जिथे मी उभा आहे तेच आहे वाळवंट आणि ह्याचा उल्लेख तुकाराम महाराजांचा, नामदेव महाराजांचा खूप भजनांमध्ये उल्लेख केला जातो. आणि माझ्या मागे आहे चंद्रभागा नदी. तर चंद्रभागे भागा नदीचं काय वैशिष्ट्य आहे ते आम्ही जाणून घेऊया. चंद्रभागेच्या तिरी उभा पंढरी, तो पहा विटेवरी.
मी उभा आहे चंद्रभागेच्या तीरी आणि चंद्रभागेबद्दल खूप प्रकारची गोष्टी सांगितल्या जातात. एक गोष्ट सांगावीची वाटते म्हणजे स्कंदपुराणानुसार त्रिपुरा नावाचा एक राक्षस होता, एक त्रिपुरा नावाचा एक दैत्य होता. त्यांनी देवदेवतांचं पूजा करून त्यांचे आराध्य करून त्यांनी खूप असे वर प्राप्त केले आणि तो खूप शक्तिशाली झाला, खूप ताकदवर झाला आणि त्या ताकदीचा त्याला खूप घमंड झाला आणि तो ऋषीमुनी यांना, साधू संतांना त्रास द्यायला लागला. त्या त्रासाहून कंटाळून ऋषीमुनी, देव देवता सगळे शंकराकडे गेले, देवांचा देव महादेवाकडे गेले आणि महादेवाला सांगितलं की हे महादेवा, आम्हाला या संकटापासून वाचव. तेव्हा महादेव किंवा शंकर धर्तीवरती आले. एक पाय धर्तीवरती आणि एक पाय नंदीश्वरावरती ठेवून त्यांनी त्रिपुराशी युद्ध केलं आणि त्यांचा जो घाम आला ते त्या घामाने निर्माण झाली चंद्रभागा नदी. तर हीच ती नदी आहे आणि चंद्रभागा नदीची खूप चंद्रभागा नदी जेव्हा निर्माण झाली तेव्हा त्याचा प्रभाव तो खूप प्रभाव होता आणि त्या प्रभावामुळे पंढरपूरवासी खूप खूप टेन्शनमध्ये आले होते आणि त्यांनी क्षेत्रपाल भैरव या देवाकडे प्रार्थना केली आणि क्षेत्रपाल भैरव हे महादेवाचंच रूप आणि त्यावेळी महादेव तर महादेवाने परत आपला एक रुद्र अवतार घेतला. जेव्हा रुद्र अवतार घेतला तेव्हा चंद्रभागा नदी खूप चिंतित झाली आणि त्यांनी विठ्ठलाकडे शरण गेली आणि त्यावेळी विठ्ठलाने चंद्रभागा नदीला अभय दिलं आणि सांगितलं की ह्या भागातून जाताना तुला शांत आणि निर्मळ प्रमाणे जायचं आहे. त्या दिवसापासून किती पूर असला महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, तरीही चंद्रभागा नदी शांतच वाहते. अनेक वर विठ्ठला आणि चंद्रभागा नदीला दिलं. जेव्हा जेव्हा लोक तुझ्याकडे येऊन आंघोळ करतील, तुझ्यामध्ये आंघोळ करतील, तुझ्या पाण्याने पाण्याने आंघोळ करतील, तेव्हा त्यांचे सगळे पाप धुवून जातील. तर तुम्ही बघू शकता किती लोक आंघोळ करतायत, कारण पुराणानुसार ह्या नदीमध्ये आंघोळ केली की सगळ्यांचे पाप सगळ्यांचे पाप धुवून जातात. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघताय भक्त पुंडलिकाचं मंदिर. तर पुंडलिक बद्दल गोष्ट सांगायची झाली तर पुंडलिक हे पहिला आपल्या आईबाबांना खूप त्रास देत होते आणि त्या त्रासापासून कंटाळून त्यांच्या आईबाबांनी ठरवलं की मला आता काशीला जायचं, आम्हाला काशीला जायचं आहे. तर पुंडलिक पुंडलिक आणि त्यांची बायकोने ठरवलं की आम्ही पण तुझ्यासोबत किंवा तुमच्यासोबत काशीला येतो. आणि जेव्हा त्यांनी काशीचा प्रवास चालू केले तेव्हा त्यांनी बघ त्यांनी आईबाबांना खूप त्रास दिले. ते आणि त्यांची बायको घोड्यावरनं जायचे, आईबाबा चालत जायचे. म्हणजे खूप आईबाबांना त्यांनी त्रास द्यायचे. आणि एक रात्री त्यांनी एका ह्याच्यामध्ये थांबले होते, एका आश्रमामध्ये थांबले होते. तर रात्री त्यांनी बघितले की दोन सुंदर अशा बायका येत आहेत, आश्रम साफ करतायत आणि जात आहेत. तर पहिला त्यांना स्वप्न वाटलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी परत जागे राहिले कन्फर्म करायला की हे माझं स्वप्न नाही आहे. आणि परत त्यांनी बघितले की हे दोन बायका येत आहेत, दोन सुंदर अशा नारी येत आहेत आणि जे आश्रम आहे त्याला साफ करतात. त्यामुळे पुंडलिक जाऊन जेव्हा त्यांना विचारतो, त्या बा बाईंना विचारतो की तुम्ही कोण आहे, तर ते म्हणतात मी आम्ही यमुना आणि जमुना आहे, गंगा आणि यमुना आहे आणि लोक आमच्यामध्ये येऊन त्यांचे पाप धुतात आणि आम्ही इथे येऊन आम्ही आमचे पाप धु जे तुम्ही पाप धुतले, पाप आमच्यावरती आले ते आम्ही धुतो. आणि त्यावेळी त्यां पुंडलिकाला ते सांगतात की तुझे पाप तर कधी धुणार नाहीत की तू तुझ्या आईबाबांना खूप त्रास देतोस. तर पुंडलिकाला ते रिअलाईज झालं की मी माझ्या आईबाबांना खूप त्रास देतो आणि त्यावेळीपासून त्यांनी आपल्या आईबाबांचं खूप भक्ती करायला चालू केले. आईबाबांची भक्ती त्यांनी एवढे केली की विठ्ठल त्यांच्या प्रसन्न झाले आणि विठ्ठल धर्तीवरती येऊन पुंडलिकाला दर्शन द्यायला गेले. तेव्हा पुंडलिक आपल्या आईबाबांच्या सेवेमध्ये मग्न होते. त्यावेळी विठ्ठला विठ्ठलाला त्यांनी एक वीट वीट दिली आणि त्या विटेवरती थांब थांब विठ्ठला, मी माझ्या आईबाबांचं सेवा करतो आणि तुला भेटायला येतो. त्यावेळी त्यावेळीपासून अठ्ठावीस युग झाले विठ्ठल विठेवरतीच उभा आहे आणि त्यामुळे ते पुंडलिकाचं मंदिर आहे. पहिला चंद्रभागेमध्ये स्नान करावे लागतं, त्यानंतर पुंडलिकाचं भक्त दर्शन घ्यावे लागतं आणि मग विठ्ठलाकडे जावे लागतं. ही गोष्ट होती भक्त पुंडलिकाची. तर मित्रांनो माफ करा, बाहेर आतमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा मला अर्धाच व्हिडिओ काढता आला, कारण पुढे जाऊन त्यांनी मला कॅमेरा किंवा माझा मोबाईल बंद करायला लावले, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ काढता नाही आला. आणि विठ्ठलाच्या मंदिरामध्ये सुद्धा कॅमेराज आणि अलाव नाही आहे, तरी पण बाहेर जेवढं दाखवण्याचा प्रयत्न होईल, दाखव दाखवायला जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर म्हणजे इथे तुम्हाला सुट्टे पैसे खूप लागतात. जर तुम्ही कधी पंढरपूरला येत आहात तर सुट्टे पैसे स्वतःसोबत घेऊन या आणि त्याचमुळे इथे सुट्टे पैसे घेऊन खूप लोकं बसतात. आम्ही वीस रुपयाची नोट दिल्यावरती त्यांनी अठरा रुपये सुट्टे देतात आणि दोन रुपये स्वतःकडे ठेवतात. तर सुट्टे पैसे इथे खूप लागतात, त्यामुळे मागला ते बघू शकता इथे सुट्टे पैसे घेऊन इथे लोकं बसलेली आहेत. तर मागे तुम्ही बघितलात लोकं माळ स्वतः बनवत आहेत आणि माळ तसे बनवली जाते. छोटासा लाकडाचा तुकडा आहे, त्याच्यावरती गोल फिरून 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 त्यांनी ते मणी बनवत आहेत आणि त्या त्यांनी त्यांनी माळ बनवत आहेत.
तर आता आम्ही महादेश्वर मंदिरला जाऊन आलेलो आहे. आतमध्ये पण शूटिंग अलाउ नव्हती, मग जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मी शूटिंग बंद केलेलं आहे आणि जेवढं आहे तेवढं अ, दाखवलेलं आहे. तर मंडळी, इथे तुम्ही ऑनलाईन दर्शनचं तिकीट काढून दर्शन घेऊ शकता आणि दर्शनासाठी खूप अशी गर्दी आहे. आणि माझे बाबा आर्मीमध्ये असल्यामुळे आर्मीच्या फॅमिलीजना, पोलीस सर्वंटच्या फॅमिलीजना व्ही आय पी एंट्री मिळते, स्पेशल एंट्री मिळते. तर त्या एंट्री थ्रू आम्ही डायरेक्ट दर्शन घेणार आहे. तर मंडळी, माझ्या मागे आहे नामदेव पायरी. अ, मंदिराचे पहिले आठ भाग होते, त्यानंतर आत्ता जो आहे तो एकच भाग राहिलेला आहे. आणि माझ्या मागे आहे नामदेव पायरी. आम्हाला विठ्ठलाच्या दर्शनाच्या पहिला नामदेव पायरीचे दर्शन घ्यावे लागतं. त्यांचं दर्शन आता झालेलं आहे, पण अ, दर्शन घेण्यामध्ये अ, मोबाईल अलाव नव्हतो नव्हता, त्यामुळे आमचं दर्शन झालेलं आहे. आणि मागे आहे नामदेव पायरी. तर नामदेव महाराजांची गोष्ट सांगायची झाली तर नामदेव एक दिवस नामदेव महाराजांच्या आईने त्यांना विठ्ठलाला नैवेद्य दाखव म्हणून सांगितले होते. लहान नामदेव महाराज गेले आणि अ, नैवेद्य घेऊन विठ्ठलासमोर ठेवले. जेव्हा त्यांनी विठ्ठलासमोर नैवेद्य ठेवले तेव्हा ते लहानच होते, म्हणून त्यांनी अ, त्यांची इच्छा होती की विठ्ठल, त्यांना वाटलं की विठ्ठल खरं येऊन ते नैवेद्य अ, खातील. जेव्हा विठ्ठल याला तयार आहे, त्यांनी खूप विठ्ठलाकडे विनंती केली की विठ्ठला ये, माझी खीर खा, माझं नैवेद्य खा. पण विठ्ठल काय आले नाही, माझी आई मला मारेल. जेव्हा विठ्ठल यायलाच तयार नाही तेव्हा नामदेव महाराजांनी आपलं अ, डोकं विठ्ठलाच्या पायाखाली फोडायला चालू केलं. त्यावेळी विठ्ठल नामदेवाची भक्ती बघून पूर्ण अ, हलून गेले आणि आले आणि विठ नामदेवाला दर्शन देऊन विठ्ठला नाम्याची खीर खाल्ली. म्हणूनच भजनामध्ये म्हणतो, हा नाम्याची खीर चाखतो चोखोबाची गोरेरा. तर म्हणजे पंढरपूरमध्ये पंढरीनाथाचं दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं. व्हिडिओ काढता नाही आला कारण आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाव नव्हती. आणि आम्ही आता गजानन महाराज भक्त निवासमध्ये वापस आलेलो आहे. आणि अ, माझ्या चॅनलला Subscribe करा, व्हिडिओजना लाईक करा आणि share करा. धन्यवाद.